नमस्कार मित्रमैत्रिणींनो, पैशाचे आर्थिक नियोजन करणे खूप महत्त्वाचे आहे. पैशाचे योग्य नियोजन केल्याने भविष्यात येणारे आर्थिक संकट आपण सहज पार करू शकतो. आर्थिक नियोजन करण्यासाठी काही पद्धतीचा अवलंब करणे महत्त्वाचे आहे. सध्याची स्थिती पाहता आयुष्य जगण्यासाठी पैसा हा सर्वात महत्त्वाचा आहे. आयुष्यात अनेक वेळा अशी परिस्थिती येते जेव्हा अचानक जास्त पैशाची गरज असते. अशा परिस्थितीसाठी आपण आधीपासून तयार असले पाहिजे. आजूबाजूला असे अनेक लोक आपण पाहतो जे कुठलाही विचार न करता पैसे खर्च करतात, पण असे केल्याने त्यांना भविष्यात आर्थिक समस्यांना सामोरे जावे लागते. यासाठी प्रत्येक व्यक्तीने आयुष्यात आर्थिक नियोजन अत्यंत गरजेचं आहे. महिन्याच्या उत्पन्नातून तुमच्या महिन्याचा महत्त्वाचा खर्च निघून दर महिन्याला काही रक्कम बचतीसाठी उरली पाहिजे. या पद्धतीचे आर्थिक नियोजन करणे आवश्यक आहे. आर्थिक नियोजन करण्यासाठी अशाच काही पद्धतीबद्दल जाणून घेऊ. त्याचा अवलंब करून तुम्ही आर्थिक स्वातंत्र्य मिळवू शकता. यामुळे तुम्हाला आयुष्यात कधीही पैशाची कमतरता भासणार नाही. त्यासोबतच आर्थिक संकट देखील तुमच्यावर येणार नाही. जाणून घेऊया पैशाचे आर्थिक नियोजन करण्याच्या योग्य पद्धती. पहिली पद्धत म्हणजे आर्थिक नियोजनात बदल करा. तुमची आर्थिक परिस्थिती ही आज आहे तशीच काही दिवसांनी राहील असे नाही. त्यामुळे काही महिन्यांनी किंवा वर्षांनी आर्थिक नियोजनात बदल करत राहा. बदलत्या काळासोबत आर्थिक नियोजनातही बदल व्हायला हवे. म्हणजेच जर तुमचे उत्पन्न वाढत असेल तर तुम्ही बचत आणि गुंतवणूक देखील वाढवा. याचा भविष्यात तुम्हाला नक्कीच फायदा होऊ शकतो. दुसरे म्हणजे पैशाची योग्य ठिकाणी गुंतवणूक करा. आर्थिक नियोजन करताना पैसे गुंतवणे खूप गरजेचं आहे. काही ठिकाणी पैसे गुंतवल्याने तुम्हाला त्याचा चांगला नफा मिळू शकतो. त्यामुळे तुम्हाला भविष्यात त्याचा फायदा होईल. पैसे गुंतवण्यासाठी तुम्ही FDचा पर्याय निवडू शकता. याशिवाय कोणत्याही सरकारी नियोजनामध्ये तुम्ही पैसे सहज गुंतवू शकता. त्यासोबतच SIPमध्ये पैसे गुंतवणे हा देखील एक उत्तम पर्याय ठरू शकतो. तिसरी गोष्ट म्हणजे खर्चाची यादी तयार करा. दर महिन्याला कुठे किती खर्च होतो याची एक लिस्ट तयार करा. काही खर्च असे असतात जे दर महिन्याला ठरलेले असतात आणि ते बदलत नाहीत. या खर्चापासून इतर खर्च वेगळे करा आणि त्यावर लक्ष ठेवा.
चौथी पद्धत म्हणजे तुमचे बजेट तयार करा. आपल्या उत्पन्नातून किती टक्के पैशाचा खर्च कोणत्या खात्यात केला जाईल हे आधी ठरवून ठेवणे महत्त्वाचे आहे. यामुळे अनावश्यक खर्च टाळता येईल आणि आपली बचत नियंत्रणात ठेवता येईल. पाचवी पद्धत म्हणजे पहिले कर्जाकडे लक्ष द्या. क्रेडिट कार्ड किंवा इतर कर्ज असताना इतर खर्च करणे टाळावे. हे प्रत्येकाने समजून घेतले पाहिजे की म्हणूनच महिन्याच्या सुरुवातीला आपले कर्ज ताबडतोब फेडून टाकावे. आपल्या पैशाचं योग्य वापर करण्यासाठी हे फार महत्त्वाचे आहे. सहावी पद्धत म्हणजे इमर्जन्सी फंड तयार करा. आपत्कालीन परिस्थितीपूर्वीच आपल्या उत्पन्नातून काही पैसे सुरक्षित ठेवा. त्यासाठी एका छोटासा बचत फंड तयार करा. जर अशा परिस्थितीमध्ये पैसे लागले तर तुम्हाला हे पैसे मदतीला येऊ शकतात. मात्र अत्यंत आवश्यक नसेल तोपर्यंत त्या पैशाचा वापर करू नये. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. या टिप्स तुम्हाला नक्कीच मदत करतील ही आशा करते. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.